लॉकडाऊनमध्ये सगळी कामं ठप्प झाली होती, इंडस्ट्री बंद, सिरियल नाही, नाटक नाही, सिनेमे नाहीत, येऊ घातलेली कामं ही पोस्टपोन झाली होती. आणि मग कोण पैसे देणार, कारण कामच चालू नव्हती, सगळी समस्त इंडस्ट्री बंद. आणि माझ्यासारखेच इतर पण कलाकार होते, प्रत्येकाची आर्थिक अडचण असणारच. आणि जेव्हा माझ्या बायकोचा इन्सिडेंट झाला तोपर्यंत त्या कोविडच्या काळात रोज तळ्यातून थोडं थोडं पाणी काढायचो आणि आर्थिक संचय संपत आला आणि एका मोमेंटला तो संपला. मग खऱ्या अर्थाने जीवाची ओढाताण सुरू झाली, परंतु <clears throat> लोकांना ते कळत नव्हतं. लोकांसाठी आम्हाला कलाकारांना छान छान राहावंच लागतं, त्यांना समोर राहताना तसं यावंच लागतं. बरे कपडे, गाडी, जमल्यास ड्रायव्हर. आता गंमत अशी घडली की गाडी आहे पण डिझेल भरायला पैसे नाहीत, कामांसाठी जायचं आहे परंतु तिथपर्यंत पोचण्यासाठी पैसे नसायचे आणि मग टाळाटाळ व्हायची. त्या काळात खरंच आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे हे समजलं. म्हणजे मी एका बाजूला देवाचे आभार पण मानेन की सातत्याने यश दाखवल्यानंतर जेव्हा हा असा काळ दाखवला <clears throat> तेव्हा माणसं समजली. त्यात काही जणं पाठीशी उभे पण राहिले. जी चांगली माणसं होती ती खरंच पाठीशी उभी राहिली, त्यामुळे तरलो, किंबहुना जगलो. एक मोमेंट तर माझ्या आयुष्यात अशी आली होती बायको गेल्यानंतर की काही सुचत नव्हतं, समोर अंधार होता, कामं नव्हती हातात, आर्थिक चणचण भरपूर होती, परंतु कोणाला सांगू शकत नव्हतो, कारण लोकांना माहीत नसतं, लोकांना कळत नसतं. एके दिवशी एका मित्राला फोन केला आणि त्याला म्हटलं, अरे मला ना 850 रुपयाची गरज आहे आत्ता. तर त्याला खरंच वाटेना, म्हणजे असं पण लाईफ आहे आमचं, की तो म्हणाला, तू यार कॉमेडी वगैरे करतोस ती टीव्हीवर कर, माझ्याकडे करू नकोस. भूषण कडूला 850 रुपयाची काय गरज, तू काय मस्करी करतोस का माझी? म्हणजे असं पण घडत होतं.